नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आज मी जे बोलणार आहे ना ते खूप महत्त्वाचं बोलणार आहे. कसं असतं माहिती आहे का, बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट झालेली असते आणि त्या सिच्युएशनला आपल्याला ॲक्ट नाही करता येत. मध्ये सपोज एखादा व्यक्ती आजारी पडलाय आणि त्याला प्रचंड त्रास होतोय, सिव्हिअर कंडिशनमध्ये येतो आणि आपण ते पेन रिलेट करू शकत नाही. आपण त्याला म्हणत असतोय, काय नाटकं लावलीत लागा, एवढा एवढा आजार नाही तुला, आणि उगाचच तू काय तर उग जगा दुनियात बी लोक आहे ती, त्यांना बी आजार होते आणि तू एक नवीन नाटकं करायला लागला वगैरे वगैरे. म्हणजे अशी आपली रिॲक्शन असते त्यावेळेस, पण हे चुकीचं असतं. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीवर एखादी गोष्ट बीतते ना त्यावेळेसच त्याला ते रिअलाईज होत असते की ॲक्च्युअलमध्ये काय प्रॉब्लेम होतोय. पण आपण जे बोलत असतो ना ते वरून वरून बोलत असतो, पण हे बोलणं आपलं बऱ्याचदा चुकीचं असतं. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं, पण अशा भरपूर गोष्टी आपण आपल्या आयुष्यात करत असतो. म्हणजे समोरचा व्यक्ती काय फील करतोय, त्याच्या आतमधली कंडिशन काय आहे, तो कुठल्या सिच्युएशनमधून जातोय, किती लेवलला त्याला त्रास होतोय, हे आपल्याला नाही लक्षात येत. आपण फक्त वरून वरून सगळ्या गोष्टी बोलून जातो. समोरच्याला काय वाटतंय, त्याला त्रास होतोय का, ह्या गोष्टीचा आपण अजिबात विचार नाही करत. आपल्या मनात जे पण आहे ना ते पटदिशी बोलून टाकतो, पण हे चुकीचं असतं. कसं असतं माहिती आहे का, जोही व्यक्ती प्रॉब्लेममध्ये असतो ना आपल्याला त्याच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघता आलं पाहिजे. पण हे मुळात म्हणणं एवढं सोपं जरी असलं ना ते जगणं खूप कठीण असतं. कारण सहानुभूती देणं एखाद्याला खूप सोपं असतं. ज्यावेळेस एखादा व्यक्ती कठीण प्रसंगामध्ये असतो, दुःखामध्ये असतो ना, त्यावेळेस आपण त्याला सहानुभूती देतो, हा नको काळजी करू, सगळं ठीक होतंय, सगळ्यांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम असतो वगैरे वगैरे. पण त्या व्यक्तीच्या ठिकाणी स्वतःला ठेवून त्याचं पेन, त्याचं दुःख स्वतः अनुभवणं किंवा ऑलरेडी आपण त्या दुःखातून गेलेलं असणं, त्यावेळेसच मग आपण त्याला एम्पॅथाईज करू शकतो. पण हे साधारण गोष्ट नाही आहे, कारण ज्यावेळेस पण असे प्रसंग येतात त्यावेळेस आपण वरून वरून सगळ्यांना बोलून टाकतो, पण त्या व्यक्तीला काय फील होतंय, त्याच्या आतमधली अवस्था काय आहे, ह्या गोष्टीचा आपल्याला जराही कल्पना नसते. आपण वरून वरून बोलून टाकतो आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, तो व्यक्ती जो प्रॉब्लेममध्ये असतो ना त्याला आणखी त्रास वाढायला लागतो. म्हणजे ॲक्च्युलीमध्ये माझ्या आयुष्यात काय चाललंय ह्याला माहीत पण नाही आणि वरून हा व्यक्ती असा बोलतोय माझ्याशी, मग तिथं आपलं नातं ब्रेक होण्याची किंवा समोरच्याला वाईट वाटण्याची शक्यता प्रचंड प्रमाणात असते. आणि असं बऱ्याचदा होतं. एकदा मी आजारी पडलो होतो, मला चांगलंच आठवतंय, आणि त्यावेळेस मला आजूबाजूचे काही लोक म्हणत होते की लोक तुझ्या मागून आजारी पडले, नीट झाले आणि तू नुसतंच घरात फिरायला लागलाय, तुला नीट व्हायचंच नाही, म्हणजे वगैरे वगैरे. म्हणजे कसं असतं, प्रत्येकाचा त्रास वेगळा असतो, प्रत्येकाचं पेन वेगळं असतं. एखाद्या व्यक्तीचं नॉर्मल आजार असेल, तो पडदिशी कोपअप केला असेल किंवा त्याच्यामध्ये तेवढी इम्युनिटी पॉवर असेल किंवा त्याचा आजार तेवढ्या मोठ्या लेवलचा नसेल, पण समोरचा व्यक्ती कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे, त्याला किती पेन होतंय हे आपण कधी रिअलाईज नाही करत. आपण वरून वरून सगळं ठोकताळे बांधतो आणि बोलून टाकतो काही आपल्या मनाला येईल ते, पण हे चुकीचं असतं. आणि अशा गोष्टी आपण आपल्या आयुष्यात भरपूर करत असतो, समोरच्याचा अजिबात विचार न करता. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लोक आपल्यावर नाराज होतात, आपल्याला थोडंसं वेगळ्या नजरेने बघायला लागतात. मग तिथं माणसाला लक्षात यायला लागतं की ह्याचा आपल्यावरती प्रेम नाही आहे, हा फक्त वरून आपल्याशी बोलतोय वगैरे वगैरे गोष्टी. पण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा पण अशा गोष्टी होतात ना, त्यावेळेस आपण ॲटलिस्ट आपल्याला जर सपोर्ट करणं होत नसेल ना, तर शांत बसणं, त्या गोष्टीला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. पण आपल्या आयुष्यामध्ये आपण असं करत नाही. सपोज एखाद्या मुलाला मार्क थोडेसे कमी पडले की आपलं लगेच जजमेंट जाते की काय नाही कड हा पोरगा आहे वगैरे वगैरे. पण त्याच्या बाकीच्या पण गोष्टी आपण बघायला पाहिजेत ना, त्याच्या पाठीमागं लोड किती आहे, त्याच्या घरचं वातावरण कसं आहे, त्याला किती गोष्टी मिळत आहेत, सगळ्या गोष्टींचं त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते, सगळ्या गोष्टी मॅटर करत असतात. पण आपण त्या सगळ्या गोष्टी बघत नाहीत. आपल्याला वाटतं की एकानं केलं तर मग सगळ्यांचाच रिझल्ट असा सेम आला पाहिजे, पण असं ॲक्च्युअलमध्ये पॉसिबल नसतं. आणि आपल्या पण आयुष्यामध्ये अशा गोष्टी झालेल्या नसतात. आपल्याला करायचं असतं एक, आपण करत असतो एक आणि होत असतं तिसरंच. त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीला असं पटदिशी काहीतरी बोलणं हे चुकीचं असतं. ज्यावेळेस आपल्या आयुष्यात प्रसंग असतो, आपल्यावर वेळ असते, त्यावेळेस आपल्याला असं वाटत असतं की लोकांनी मला समजून घ्यावं, मला जे फील होते ते त्यांना पण फील व्हावं, त्यांनी मला सपोर्ट करावा वगैरे वगैरे. पण ज्यावेळेस समोरचा व्यक्ती अडचणीत असतो ना, त्यावेळेस आपण त्याला बोलून जातो, काही बोलून जातो, आपण त्याचा विचार नाही करत की त्याला किती त्रास होतोय. इनफॅक्ट त्याच्या त्रासावरती आपण आणखी मीठ चोळण्याचं काम करत असतो. पण अशा प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये भरपूर आहेत. पण अशा लोकांनी ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यांनी नाती खराब होतात, लोकांना वाईट वाटायला लागतं. लोक बोलून जरी दाखवत नसले ना तरी त्यांच्या लक्षात राहतं की यार ह्याने मला असं असं बोललं होतं. त्याच्यामुळे आपलं जे असं बोलणं असतं ते बोलणं आपण थांबवणं खूप गरजेचं असतं. मध्ये मी एक लेक्चर बघत होतो, त्या लेक्चरमध्ये विकास दिव्यकीर्ती सरांनी खूप छान उदाहरण सांगितलं होतं. तीन मुलं असतात, तीन मुलामधला एक मुलगा असतो ज्याची आई लहानपणीच वारलेली असते, आणि एक मुलगा असतो ज्याची आई वारलेली नसते, आणि जो तिसरा मुलगा असतो ज्याची आई नुकतीच वारलेली असते. मग ज्या मुलाची आई नुकतीच वारलेली असते ना, त्याला काय पेन होतंय, तो कसा फील करतोय, हे सगळ्या गोष्टी एक नंबरवाला मुलगा समजू शकतो, कारण त्याच्या आयुष्यामध्ये त्याने ह्या सगळ्या गोष्टी जवळून बघितल्या आहेत की आई जाण्याचं दुःख काय असतं, किती प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यामध्ये येतात वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. पण मधला जो व्यक्ती असतो ज्याची आई वारलेली नाहीये, त्यांना अशा कुठल्याही सिच्युएशनमधून गेला नाहीये, पण तो व्यक्ती मित्र म्हणून एक सहानुभूती देतोय, त्याला वरून वरून एक प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतोय, पण ते फील नाही करू शकत की त्याच्या आयुष्यामध्ये एक्झॅक्टली तो काय फील करत असेल. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण त्या सिच्युएशनमधून गेल्याशिवाय ती गोष्ट समजू नाही शकत. मुळात जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव येत नाही ना, आपल्याला त्या गोष्टीमधली इंटेन्सिटी कळत नसते. म्हणून आपण वरून वरून बोलत राहतो, काही बोलत जातो आणि एवढा राडा घालतो ना, आपल्याला पण माहीत नसतं की आपण किती चुका मोठ्या करतोय. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा पण एखादी गोष्ट होते ना त्यावेळेस आपण शांत राहणं किंवा स्थिर राहणं खूप महत्त्वाचं असतं. आपण पटदिशी काहीतरी बोलून टाकतो आणि हाताने आपल्या आयुष्यामध्ये संकट ओढावून घेतो किंवा नातं खराब करून टाकतो आणि आपल्या चुका ज्या असतात ना त्या सगळ्या आपणच करत असतो. बोलणं ही खूप मोठी कला आहे, मी आधी पण सांगितलंय, आणि बोलायला हे लवकर येत नसतं, ते शेवटपर्यंत शिकत राहावं लागत असतं, कारण खूप सूक्ष्म गोष्ट असते ती. आपल्या एखाद्या वाक्यामुळं, आपल्या एखाद्या शब्दामुळं एखादा व्यक्ती दुखावला जाऊ शकतो, त्याचा त्रास त्याला आणखी वाढू शकतो किंवा त्याला असं वाटायला लागतं की यार माझ्या आयुष्यात मी लोकांना एवढं प्रेम करतोय पण मला समजून घेणारच कुणी नाहीये. म्हणून आयुष्यामध्ये ना जे आपले तीक्ष्ण शब्द असतात ना एखाद्या प्रती, ते वापरणं बंद करायचं किंवा जोपर्यंत आपल्याला त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये उतरून त्याचं जे दुःख आहे ना ते बघता येत नाही ना तोपर्यंत आपण त्याला जजमेंट देणं थांबवणं खूप गरजेचं असतं. जर ह्या गोष्टी केल्या नाहीत ना तर मग लोक आपल्यापासून हळूहळू तुटायला लागतात. आपण असेच बोलत राहतो मूर्खासारखं, आरमुठासारखं, पण ही चूक असते आयुष्यामध्ये. अशा भरपूर गोष्टी माझ्या आजूबाजूला घडत आहेत, अशा भरपूर गोष्टी मी माझ्या आजूबाजूच्या समाजामध्ये बघतोय, म्हणून आजचा हा व्हिडिओ मी बनवला आहे. कारण बोलणं खूप महत्त्वाचं असतं. एकदा शब्द बाहेर गेले की ते परत येत नसतात, त्यामुळे देताना आपण खूप विचारपूर्वक ते शब्द खर्च करायचे असतात, नाहीतर मग त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे ह्या गोष्टीबद्दल सजग राहणं, सतर्क राहणं खूप महत्त्वाचं असतं, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.